रत्नागिरीतील हातकंबा गावामध्ये 16 कुंभांचा एकत्रित शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. कोकणात हा शिमगोत्सव सर्वत्र जल्लोषात साजरा होतो आहे. रत्नागिरीतील हातखंबा येथे 16 कुंभांचा एकत्रित शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतोय. डोळ्याचे पारणे फेडणारा हा सोहळा पाहण्यासाठी हजारो भक्तगण इथे जमतात. ढोलताशांच्या आवाजाने दणाणून सोडणाऱ्या सोहळा पाहायला लाखो चाकरमानी इथे येतात. शिमगोत्सव म्हणजे कोकणी माणसाचा अगदी जिव्हाळ्याचा उत्सव. नोकरीधंद्याच्या निमित्ताने गावाबाहेर गेलेला चाकरमानी या निमित्ताने आपल्या गावात परततो. वर्षातून एकदा ग्रामदेवतेच्या पालख्यांची ही भेट घडली की सर्व पालख्या आपल्या निश्चित मार्गानं शिमगोत्सव साजरा करण्याकरिता रवाना होतात. पुढील काही दिवस रत्नागिरीसह संपूर्ण कोकणात हा शिमगोत्सव या जल्लोषात साजरा होताना पाहायला मिळतो आहे.
शिमगोत्सवाला सुरुवात झाली आहे. काय गावची परंपरा आहे, कसा उत्साह एकंदरीत आहे?
आजपासून हातखंबा गावच्या शिमगा उत्सवाला सुरुवात होते. सकाळी 8:30च्या दरम्यान अखंड गावातील 16 कुंभ आणि 16 कुंभाचे मानकरी या ठिकाणी आई वाघजाईला गाऱ्हाणं घालण्यासाठी जमले होते. त्यानंतर आमच्या गावचे खोत आदरणीय मुन्नाशेठ देसाई असतील, चारवाडीचे प्रमुख आदरणीय भाई तरवे, हातखंबा गावचे तळश्री सुरेशदादा गुरव आणि अखंड गावाचे मानकरी मंडळी सर्व जोशी कुटुंब यांच्या परिवाराच्या परसवात असलेली होळी आणण्यासाठी संपूर्ण गाव सकाळी त्या ठिकाणी गेलेलं आहे. थोड्या वेळातच गावातले सर्व मंडळी या ठिकाणी होळी घेऊन येईल. दरवर्षीप्रमाणे तसं बघायला गेलं तर या वर्षाची हातखंबा गावची होळी खूप उंच, म्हणजे जवळ 70-75 फूट उंच आणि जाडीला सुद्धा खूप असल्यामुळे त्याचा मुद्दासुद्धा यावर्षी वाढवायला लागलेला आहे. संध्याकाळी 6-7:30च्या दरम्यान होम होतो, होमाची गाराणी होतात. रात्री 10-10:30च्या दरम्यान हातखंबा तारेवाडीचं खेळे उभे राहतात आणि अखंड गाव एकजुटीने एका मुठीने चांगल्या पद्धतीने आमचा हातखंबा गावचा शिमगा उत्सव साजरा करतात.
किती कुंभ समाविष्ट असतात तुमच्या?
16 कुंभ या गावाचा मध्ये समाविष्ट आहेत. खूप 5000च्या वरती लोकसंख्या हातखंबा गावाची आहे.
Bureau report, SBN Marathi, Ratnagiri.